नमस्कार, Tejwarta न्यूज मध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. आपण पाहत आहात Tejwarta news.
ASHTI तालुक्यातील कडा शहरात दसऱ्याच्या मुहूर्तावर माहीर डान्स ॲन्ड ड्रामा अकॅडमीचा शुभारंभ दोन ऑक्टोबर रोजी करण्यात आला. यावेळी प्रशिक्षक तथा सिने अभिनेते सागर पंडागळे यांचे वडील योहान पंडागळे व मातोश्री तुळसाबाई पंडागळे यांच्या हस्ते फीत कापून अकॅडमीचं उद्घाटन करण्यात आलं. कडासारख्या ठिकाणी सुरू असलेल्या या डान्स अकॅडमीमुळे ग्रामीण कलाकारांना मुंबई पुण्यासारख्या ठिकाणी न जाता कड्यातच डान्स आणि अभिनयाचे धडे मिळणार असल्यानं ही सुवर्ण संधी आहे. या उद्घाटन प्रसंगी देवीदास काळपुंड, यश तिजोरे, बाळासाहेब मुटकुळे सर, कमर धीवर, कुमार घोडके, कल्याण शेलार, देवीदास मुटके, शैलेश मिश्रा, प्रवीण जवणे, विजय पवने, पत्रकार राजेंद्र जैन, संजय खंडागळे, अनिस मोमीन, वैशाली काळपुंड, सिद्धी काळपुंड, गौरव काळपुंड तसेच सर्व विद्यार्थी, पालक आणि शिक्षक उपस्थित होते. सूत्रसंचालन प्रशिक्षक सागर पंडागळे यांनी केले, तर प्रशिक्षक अपूर्वा काळपुंड हिने उपस्थितांचे आभार मानले. Tejwarta news network, Kada ASHTI.
कला कुठली असो, कारण कलेचं इतकं महत्व आहे की कला ही शहाण्याला वेड आणि मूर्खाला शहाणा करते.
पण ते कलेचं वेड असायला पाहिजे. तेच वेड आपल्या बालकलावंतामध्ये उपजत आहेच. प्रत्येकाच्या अंगात वेगळी कला असते, फक्त ती कला बाहेर काढण्याचं काहीतरी माध्यम असायला पाहिजे, बरोबर? बाहेर काढण्यासाठी आपण एक उदाहरण पाहतो, जमिनीमध्ये पाणी भरपूर आहे, बरोबर? पाणी भरपूर आहे, फक्त ते शोधलं पाहिजे कुठे, आणि ते शोधलं तिथेच बोर घेतात आणि तिथेच पाणी लागतं. म्हणून कला भरपूर आहे. हे विद्यार्थी जमलेले आहेत, अजून भरपूर विद्यार्थी आहेत. काहींना आज सणामुळे थोडंसं यायला जमलं नाही, वेगवेगळे कारण आहेत, तर तेही येतीलच. पण कलेविषयी सांगायचं गेलं तेवढं थोडंच आहे. नोकरी न करता हा छंद मी जोपासला आहे. मी गेले पंधरा वर्षापासून मुंबईमध्ये फिल्म सिटी येथे कार्यरत आहे. मी बऱ्याचशा टीव्ही सिरियलला काम केलं. डॉक्टर तात्याराव लहाने हा मारा माझा मराठी सिनेमा, आता रिसेंटली एक डॉक्टर ऑफ इंडिया हा माझा हिंदी सिनेमाच म्हटलं तरी चालेल, एक तासाच आहे, असा माझा सिनेमा सुद्धा रिलीज झाला. कोरिओग्राफर अपूर्वा काळपुंड, आपण या बॅनरवरती नाव पाहिलं असेल. ही मूर्ती खूप छोटी आहे, दिसायला मूर्ती खूप छोटी आहे. अभिनयाचं प्राईज मिळवलं. गेल्या वर्षी नगर अहमदनगर येथे डान्स कॉम्पिटिशन असे, तर या अहमदनगर करंडक डान्स मधून अहमदनगर करंडक फर्स्ट प्राईज मारणारी विनर ही विद्यार्थिनी आहे. त्याचबरोबर मुंबई सारख्या
या ठिकाणी कराड शहरामध्ये माहीर डान्स आणि ड्रामा अकॅडमी या शाखेचं या ठिकाणी आमचे मित्र दगडे या ठिकाणी स्थापन करून या आमच्या मराठी मातीतील मुलांना या ठिकाणी व्यासपीठ उपलब्ध करून दिलं, त्याबद्दल प्रथमतः या ठिकाणी सागरदादाचं मी अभिनंदन करतो आणि आई जगदंबा चरणी या ठिकाणी प्रार्थना करतो की यामध्ये जे आमच्या कला क्षेत्रातले अजय अतुल असतील, आनंद शिंदे असतील, अशा या मराठी कलाकाराप्रमाणे या ठिकाणी सागरदादांनाही या ठिकाणी त्यांच्यासारखं नाव आणि प्रगती हो असं आई जगदंबे चरणी प्रार्थना करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. रामकृष्ण.
धन्यवाद दादा, thank you.
माहीर एंटरप्राइजेस प्रस्तुत माहीर डान्स अँड ड्रामा अकॅडमी आजच्या या उद्घाटन प्रसंगी या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व मान्यवर व या अकॅडमीचे संचालक श्री सागर पंडागळे व अपूर्वा मॅडम या दोघांनी आज या विजयादशमीच्या शुभमुहूर्तावर कडा शहरामध्ये निश्चितच या डान्स आणि ड्रामा अकॅडमीची गरज होती आणि मला तर त्यांचं खरंच कौतुक करावं वाटतं की ते मुंबईसारख्या ठिकाणी राहून ते त्यांचं करिअर करतायत आणि त्यांच्या करिअरमध्ये त्यांनी चांगली प्रगती केलेली असताना सुद्धा त्या आपल्या ग्रामीण भागामध्ये ज्या ठिकाणी आपण भूमिपुत्र, ज्या ठिकाणी आपण जन्मभूमी आहे त्या ठिकाणी त्यांना हा डान्स अँड ड्रामा अकॅडमी सुरू करण्याची त्यांना मी तर असं म्हणतो ईश्वराने त्यांना सद्बुद्धी दिली आणि त्यांनी या गावामध्ये या मुलांना, ग्रामीण भागातील मुलांना एक व्यासपीठ एक तयार करून दिलं आणि त्या माध्यमातून ते या ठिकाणी डान्स अँड ड्रामा अकॅडमी सुरू करत आहेत. तर या डान्स आणि ड्रामा अकॅडमीचा मी यावेळी अशा शुभेच्छा देतो की या अकॅडमीमधून निश्चितच मुलं आंतरराष्ट्रीय स्तरापर्यंत या अकॅडमीतील मुलं जावे आणि सागर सरांना भरघोस असं यश या ठिकाणी प्राप्त हो, एवढं बोलून मी माझे दोन शब्द थांबवतो.
आणि ॲक्टिंग अकॅडमी या उद्घाटन प्रसंगी आपण जमलेलो आहोत. तसेच उपस्थित असलेले मान्यवर, विद्यार्थी, पालक या सर्वांचे मनापासून आभार. आपण आज एक डान्स अकॅडमी चालू केलेली आहे, ते त्याचे संचालक श्री सागर पंडागळे सर यांना मी बऱ्याच दिवसापासून सांगत होतो, सर आपल्याला ह्या गोष्टीची गरज आहे. आपला बीड जिल्हा हा कलाकारांचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो, पण आपले विद्यार्थी म्हणा, आपले जिल्ह्यातील आपल्या गावातील कलाकार म्हणा, फक्त आईवडिलांच्या धाकामुळे असे ते प्लॅटफॉर्मवर येत नाही. आणि विषय असा आहे की आपल्यासाठी प्लॅटफॉर्मच उपलब्ध नाही. म्हणजे कंपनीत काम करायला कोणी पण तयार आहे, पण त्या हजारो लोक कंपनीत काम करायला तयार आहेत, पण त्या हजारो लोकांपैकी असं कोणीही विचार करत नाही की कंपनी टाकावा आणि आपलेच आपणच आपल्या कंपनीमध्ये काम करावं.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Tejwarta न्यूज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा. पाहत रहा फक्त Tejwarta न्यूज.